गोमू संगतीन माझ्या तू येशील का, माझ्या इश्काची राणी. काय तर दिला आकाश नेली. चल मरू दे. गोमू संगतीन, गोमू संगतीन माझ्या तू येशील. हा कोण इथं? अरे अर्णव ना रे हा, याला काय झालं मधीच? तर कसा तर याड्यावानी करतय. अरे याला झपाटलं नाही ना कोणी? त्या पोरांना जाऊन सांगायला पाहिजे. खुल्या अर्धाच वागतोय. बाबा मी जातो, नाही तर मला पण झपटून टाकतोय.
काय?
का तिकडे मेलानू काय आलंय?
काय
अरे मी तिकडनं पुढच्या तलात येत होतो आणि येता येताना ना तिथं अर्णव ना असा असा कर बघ आणि काय करत कर.
काय म्हणतोस काय?
होय
झपटला काय रे? झपटलाय.
होय वाटत
अरे काल मी त्याला मसाला होता ना बघितलं होतं खरोखर.
खरोखर.
लाकडा ही होती. चला आज बघूया मग पुढचं घेऊया. चला.
चल चल चला.
बघितलंस काय?
अरे खरोखर सांगतोय, मला काय तर करत होता ना, तर मी घाबरून पळून आलो इकडं.
नक्की आहे ना? झपाटला असता ना कामाच लागेल आपल्याला.
अरे बायका आपण उठवूया मेलो. पडला.
झपाटणार तर बोलवायचं कोणला?
अरे मी हाय, मी माझ्या बायको उठवतो.
तू मेला, तू काय करणार त्याला?
अरे बायग माझा ताट आहे.
कुठे आहे रे? दाखव मला.
काय रे सार्थक?
दाबो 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 दाबो
ए, कुठं कुठं कुठं? ए कुठे? ए, अरे कुठे?
दाबो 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 दाबो.
ताब ताब वाढत बघ ताब. खरोखर खुला झाला काय?
हे ऐका, ए मी सांगतो, ऐका, ए मला ऐका. त्याला कोणी झपटवलंय मला वाटतंय.
असेल असेल.
ते करायला लागलाय.
चला मग चला.
कर कर.
हे इकडे आम्ही सांगतो गोष्टी आणा. तू पिंजर आण, तू
काय?
हा
हळद आण, तू लिंबू आण दोन.
हा हा चला.
चला तांदूळ पण आणा.
हा.
हा
हे लवकर या रे. मला वाटतं मलाच ते करतो. पानं घ्यायची असतात, आडवी लावायची इथे. आज झपटलाय बघून घे. वाटत होऊन दे, कोणी गेला असेल आडवा जाऊन दे. काय रे आणला का नाही?
ठीक आहे, मी पिंजर आणले.
हा दमलास की काय? दमलास?
मम्मी आला तिकडनं घर किती
<laughs> No, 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 no.
लांब.
होय काय?
मग
हा हे अजून काय राहिले मला सांगा मेलो काय.
हा बबन वाटतं लिंब आणणार आहे आणि पाच वाटतं हळद आणणार आहे.
अरे हे कोण आणला? तांदूळ कोण आणला?
तांदूळ हे भात काढून घे.
होय काय? घ्यायला लागला, घे जरा दोन करून दे.
मग जरा अरे ते राजा का बडबडणार नाहीत ना?
नाही रे मी असतो ना.
तू म्हणजे कोण? तू मुख्यमंत्री.
हे
अरे हे काय हलवत आलाय?
अरे हे पण लागतं असं मी ऐकलं होतं.
No, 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 no.
केळीचं पान लागतं काय?
हो अरे विसरलो होतो मी.
अरे हे बघ, हे घे पिंजरे, हे पण लागतं म्हणून आणलं.
अरे हा पिंजरा आणलीस रे. अरे हो मला माहिती आहे, एक नारळ कोणती आणा. एक हे बघ हे एवढं झालंय.
हे काय काय झालं?
आणि हे बघ माझ्या हातात तांदूळ.
आणि लिंबू कुठं आहेत?
लिंब पार आणणार होता ना?
अरे तो मेला वासाळा आणणार.
हेच आहे सांगे बोल बोल.
अरे मी लवकर ये.
पार्थ! अरे
मला एवढा वेळ काय मरत होतास काय?
तिकडे घर लांब किती माझं हे बघ. आणि लिंबू लिंबू नव्हती कोमाटीला आणलीच मी. घे चालताय चल.
चालताय चालताय चल चल बर.
चला. बरं झालं. नीट आणलं का? भरपूर आहे, चला.
होय बघ होय चल चल चल.
चांगलं काय बघ.
घेतलं घेतलं चल चल. हे चले चले. हे दोडकं बिडकं लागत नाही ना रे.
चला.
इथंच आहे, इथंच आहे.
धाबो कसा बघतो धाबो.
हे थांबू कसं बघतोय?
बायका वाटतं ताट आहे.
होय, काहीतरी करणार वाटत.
बाळाला काय
चौकात चालला रे.
मला तर भीतीच वाटायला लागली.
हे खरं झपाटलाय तो, हे खरं झपाटलाय हे.
होय होय, ताबू करतोय बघ कसा येडा तरी बाजा करतो.
होय धाब धाब धाव धाव आहेस. होय होय ताब ताब हे तब आता काय तरी झालंय त्याला. मी काय बघतो.
हे असं पहिल्यांदा बघतो कोणाला तरी.
मी असं किती वेळा बघितलंय.
अरे होय मी पण तर बघतो. तो असं बघत नाही नाही रे, पण मी काय म्हणतो माझं भ्या आहे, भ्या आहे माझं काय माहितीये काय. ह्याला बघतो वाटतो ना बघतो याचं. चल चल.
चल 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 उठ.
ये
हे काय करता मला? हे सोडा. हे काय करते?
ये पकडायला.
हे सोडा, हे सोडा. हे काय करते?
या ये या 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 लवकर या, लवकर या.
हे सोडा, हे काय करताय? हे सोडा, हे सोडा रे,
माझा पाय, माझा पाय, माझा पाय.
अरे ये मेला.
पकड पकड पकड, नीट पकड. ए कोण आहेस तू?
हे सोडा. हे काय करताय? हे सोडा, सोडा, हे सोडा,
ये ये लावायचे लावायचे.
लावायचं लवकर, लावायचं लवकर.
मला वाटतं या पर्यावरचा आहे.
सोडा, सोडा, मला
अरे
हे हो
मला सोडा,
मेला नारळ घे, नारळ,
पर्यावरचा,
मला सोडा,
अरे नारळ
नारळ घे लवकर.
हे पर्यावरचा आहे.
हे सोडा, हे मला सोडा.
हे सावकाश या पर्यावरचा मारला तुला.
हे नारळ कशाला? हे सोडा, हे नारळ कशाला?
ए ए तू गप, तू गपचूप राहायचं.
हे पर्यावरचा हे पर्यावरचा आई सगळा
हे सोडा ना, हे नारळ कशाला? हे सोडा, हे ना सोडा, अरे हे सोडा, नारळ
मी दात नीट
No, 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 no.
कशाला आणलं?
दात नीट होत.
हे होय मला माहिती
सोडा.
पटकन पटकन पटकन.
पर्यावरचा. हे सर्व झालंय, सर्व
झालं काय झालं, पटकन पटकन काय
काय करताय तुम्ही?
दाखवतो.
थांबा, सोडा मला, थांबा तुम्ही, थांबा.
हे मस्त हे तिथं तिथं तिथं
हे सोडा, काय करताय? सोडा, सोडा,
हा याला चप्पल काय
सोडा, मला सोडा, हे मला सोडा, हे मला सोडा.
हा हा हा
हे तुम्ही काय करताय? सोडा, हे नारळ कशाला आणला?
पेंट करतोय, पेंट बघ काय
हे असं ऐकायचं नाही, हे असं ऐकायचं नाही.
हे असं ऐकायचं नाही वाटत.
तुम्हाला माहितीये या पर्यावरचा आहे.
मारायचे मला पर्यावरचा.
हे पर्यावरण आला बघ, हा बघ, हा बघ आला. हे तुझं नाव काय आहे?
ए सोडा, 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 ए सोडा,
तुझं नाव काय आहे?
माझं नाव काय नाही बघ.
हे माझ्या प्रश्नाचे उत्तर दे.
खाली बस.
खाली बस. हा पर्यावरण आलायस का? थांब थांब अडवतो.
नाही,
थांब आला.
ओ बाबू
तू आलेस कुठून? मग नाव, तुझं नाव सांग.
माझं नाव अर्णव विकास गुरव.
हे तुझं नाव काय?
अरे माझं नाव अर्णव, तुम्हाला माहिती नाही?
ये नाही ना यार, तू आमचा अर्णव नाही, तू कोणत्या
अरे मीच
वजावर आलाय.
दुसऱ्याच आहे. ए अंबटचा आमचा अर्णव असा नाही करत खुल्या बघा.
आमच्या नीट राहतो.
थांब, बरोबर आहे.
ए
ए
थांब
अरे होय, तुम्ही तुमचाच अर्णव आहे. सोडा मला, सोडा,
ए बा बरोबर आहे.
ए काय
सोडा,
थांब हे तू पर्यावरचा आहे,
बच्चा होय
सोडा.
पर्यावरचा आहेस तू.
ये मग तू अर्णव आहेस मग तू मग असा काय करत होतास? हा सांग, बोल. असा काय
अरे मी रोज येतो इथे गाणी
No, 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 no.
इथं काय वाढलेला आहे वेल्या?
ऐकायला नवीन नवीन.
झपाटशील, झपाटशील याला.
होय.
हे बघा, तुम्हाला खोटं वाटत आहे, हे बघा हेडफोन.
आता हे बस
अरे आपलाच अर्णव आहे.
अरे मेला.
याला आजचा दिवस फुकट गेला मला याच्या पाय.
हो, अर्धा दिवस फुकट गेला.
तुझा जन्म आला इथं याची परीक्षा आहे, त्या अभ्यास काय सोडून इथं मी मुंडक चौकट.
काय ते केलं असतं मी तुला.
अरे हे करतात पण आणि मलाच मारतात उलट.